मी विजय राजू पटारे एक मातंग समाजाचा छोटासा जो बार बार आमच्या मातंग समाजावर अत्याचार अन्याय होतोय त्याला कुठेतरी थांबवायचा आमचा प्रयत्न चाललाय त्या कारणाने आमच्या मातंग समाजाच्या खूप कुटुंबांवर खेड्यापाड्यांनी खूप अन्याय होतो अत्याचार होतो आता तर आमच्या जा जातीवर सुद्धा शिव्या द्यायला लागले मला मला तर कुणाचे नाव घ्यायचे नाही भाऊ कुणाचे नाव घ्यायचे नाही मला पण ज्या माणसांनी हे केलंय त्यांना मला उत्तर द्यायचं यात आहे दहा तारखेला विर्लोजी चौकात जो नवीन लालटाके रोडला रोडला जे नाव दिलं ते चौकाला विर्लोवजी वास्ताव चौक तिथे हा मोर्चाच आयोजन केलेलं आहे माझी अशी इच्छा आहे पूर्ण मातंग बांधवानी ज्यावड्यांच्या मनामध्ये मांगा विषय तळमळ असन किंवा जातीचं जा काही वाटत असेल तर यांनी साऱ्यांनी इथं उपस्थित काय कुणाच्या घरचा मोर्चा नाही हा आपल्या जातीला या लोकांनी केली व आपल्या जातीवर शब्द लोक बोलले याच्यासाठी त्यांना उत्तर द्यायचंय यासाठी माझी अशी नम्र विनंती का साऱ्यांनी इथं यावा दहा तारखेला मातंग समाजाने बी व इतर समाजाने बी जय ज्या समाजावर हो अत्याचार होतो सारेने एकत्र ये येऊन लढा द्यावा जय भीम जय लवजी